असं होतं ना, माझं काम झालं, मी आता निघालो, तिकडे काही होते, माझे पैसे आले, सिनेमा चालू ना चालू.
मला या चित्रपटात एक ॲक्शन, एक डॅशिंग पर्सनॅलिटी अशी वाटली पाहिजे असं कॅरेक्टर मिळालं होतं. अ, रघुचा प्रवास बेसिकली डॅशिंग कॅरेक्टर होतं. फिल्मसाठी मला बॉडी बनवायची होती, केस वाढवायचे होते, दाढी वाढवायची होती.
गाण्यात दिसलोच मी थोडं, त्याच्यावरून कळालं असेल की येडे पर आहे काहीतरी कॅरेक्टर.
नाही, याच्यामध्ये मी कृतीने कातरंगीपणा केलेला नाहीये, म्हणजे <laughs> म्हणजे याच्यामध्ये मी हिरोईनला टच पण टच पण नाही केलेला.
चिन्मय, अदिती, तानाजी आणि विजय, तुमचं तर स्वागत आहे पहिले तर स्टार मीडिया मराठीमध्ये. कसे आहात पहिले तर तुम्ही? ओके, अ, नुकताच म्युझिक लॉन्च झालेलं आहे, काय सांगाल फिल्म बद्दल आणि तुमचं कॅरेक्टर कसं लोकांना दिसणार आहे?
मस्त मजेत आहोत. तानाजीपासून सुरुवात करूया. काय वाटतंय फिल्म बद्दल, तुझ्या कॅरेक्टर बद्दल?
गाण्यात दिसलोच मी थोडं, त्याच्यावरून कळालं असेल की येडे पर आहे काहीतरी कॅरेक्टर. तसंच आहे, काय वेगळं काही नाही. जे मागं एक दहा बारा सिनेमात मी करत आलोय तसंच पात्र आहे. फक्त ह्या सिनेमाचा प्रवास वेगळा आहे, ह्यातली मित्र वेगळे आहेत, ह्यातली कॅरेक्टर वेगळे आहेत, ह्यातली पात्र वेगळे आहेत, तोच काय आहे आणि सिनेमाची गोष्ट वेगळी आहे, असंही पात्र आहे.
चिन्मय?
अं, दोन जिगरी दोस्तांची ही कहाणी आहे आणि साधारणपणे दोन मित्रांमध्ये कधी दरार येते त्याची काही ठराविक कारण आहेत, मोजकीच. त्या कारणांपैकी एक कारण आहे की याच्यामुळे त्या अं, दोघांमध्ये ताटातूट होते असं आपल्याला वाटतं, पण पाठीमागचं कारण हे खूप वेगळं असतं. जो आत्ताचा करंट विषय आहे की मैत्रीत राजकारण का राजकारणात मैत्री, आणि हे आपण राज्य पातळीवर पण बघितलेलंच आहे. तर त्याचं प्रतिबिंब आपल्या घरातून, आपल्या गावातून कसं सुरू होतं, चौका चौकात कसं भिनलेलं आहे, असा हा वास्तवदर्शी सिनेमा आहे. आपल्याला साऊथ सारखा वाटतो हे याचं यश आहे की वाटणं तसं आहे, पण तरीही सिनेमाची मेळ जी आहे, मेख जी आहे, बनवणं जे आहे पूर्णपणे मराठीच पद्धतीचं आहे, मराठीकरणाचंच आहे. म्हणजे इथे केबल फाईट्स नाहीये, इथे एक हिरो उगाचच वीस वीस लोकांना मारत नाही, पण एक रॉ डोक्यात खटकी पडलेला इसम ज्या पद्धतीने धुवून टाकू शकतो पंधरा वीस लोकांना, त्या पद्धतीने हिरो रॉ फायटिंगच करतो. इथले प्रश्न पण जे आहेत ते चौका चौकातले प्रश्न आहेत, पण ते प्रश्न किती गंभीर असू शकतात हे दाखवणारा मैत्रीत राजकारण, राजकारणातली मैत्री दर्शवणारा हा सिनेमा आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये जी एक नाण्याची दुसरी बाजू जी असते, अंधारातली जी बाजू असते, त्या दुसऱ्या बाजूचं काम मला करायला मिळालंय, ते माझं भाग्य आहे की मी जसा दिसतो आहे स्क्रीनवर तसा नसून माझं खरं रूप काय आहे हे नंतर कळतं. आणि माझ्या मते ऍक्टर म्हणून तेच खूप चॅलेंजिंग होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ऍक्टर म्हणून आणि माणूस म्हणून ते ग्रो होता यासाठी आलं, कारण मी विजयचं काम बघितलं, मी महिमाचं काम बघितलं, मी आदित्यचं काम बघितलं, हे सगळ्यांनी आपला इनोसन्स इतका छान जपला आणि अडीच तीन वर्ष या सिनेमासाठी त्यांनी इतके कष्ट घेतले, जिथे कमी तिथे सगळेजण होते. आणि एवढं सगळं होऊन त्यांचं त्यांच्या प्रोडक्टवरचं, कॅरेक्टरवरचं प्रेम कुठेही कमी झालेलं नाही.
हे बनचुके अजिबात अजूनही झालेले नाही. तो त्यांनी खूप कामं केलेली आहेत. असं होतं ना, माझं काम झालं मी आता निघालो, तिकडे काही होते, माझे पैसे आले, सिनेमा चालू ना चालू, तसं नाही. यांचं आपल्या <laughs> कॅरेक्टरवरती खूप प्रेम आहे आणि ही जी एनर्जी आहे ना आपल्या कॅरेक्टरला प्रेम करण्याची, ही आजकाल मिसिंग असते. त्यामुळे खूप चांगल्या माणसांबरोबर मला काम करायला मिळालं, ज्यांनी मला माणूस म्हणून समृद्ध केलं. भोसले सर आमचे, की अडीच तीन वर्ष एक सिनेमाचं काम करत राहणं प्रोड्युसर म्हणून, ज्याला काही माहिती नाही, नौका माणूस, अगदी भोळा बापडा माणूस आहे तो, ते फसवले गेले, अनेक त्यांच्याकडे अडचणी आल्या, त्या सगळ्यावरती मात करत लॉकडाऊन मध्ये पडलं, हे सगळं करत करत जिद्द म्हणून त्या माणसाचा सिनेमा हा शेवटी आणून दाखवला, कुठेही गुणवत्तेला कॉम्प्रोमाइज न करता. आशिष मडके सर आमचे दिग्दर्शक, त्या माणसाला मी कधी चिडलेलं बघितलंच नाही. कितीही संकट होते, म्हणजे मध्ये पाऊसही पडला, तीन तीन दिवस कॉलेज आम्हाला मिळालं नाही, युनिट बसलंय घरी, तरी पण आम्ही स्ट्रगल ते सगळं होतं. हे असतानाही त्या माणसाचा पेशन्स कुठे गेला नाही, ना चिडचिड झाली. ही सगळी माणसं आहेत ना, ही एकत्र मिळणं म्हणजे कुठेतरी ती भगवंताची कृपा असते, तुम्हाला माणूस म्हणून खूप ग्रो करतं. तर हा सिनेमा तो हा तो प्रवास आहे. म्हणून रघु तीनशे पन्नास सगळ्यांच्या मनाचा, सगळ्यांच्या प्रेमाचा सिनेमा आहे आणि प्रेम हे वर्क होतच होतं. हा सिनेमा नक्की वर्क होणार.
नक्कीच चिन्मय, कारण तू प्रोड्युसर पण आहेस आणि तुला या मागच्या गोष्टी सुद्धा काही माहिती असतात की अ, एक आपला बाळ असतो, ते प्रोडक्ट म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवणं तेच इम्पॉर्टंट असतो आणि हे तुला नक्कीच कळणार आहे. अ, मला तुला विचारायला आवडेल की अ, तुझी भूमिका काय सांगशील त्याबद्दल आणि कशी लोकांपर्यंत पोहोचणार आहे ती?
अम, एक हिरोईन म्हणून, एक अभिनेत्री म्हणून जी स्वप्न कोणी पाहिली असेल किंवा एक मुलगी जी पाहते तर तिला काय हवं असं एक चांगली फिल्म, चांगलं प्रोडक्शन, दिग्दर्शक जे सपोर्ट करतील, जे शिकवतील, हा हात पकडून शिकवतील. आणि त्याच्यामध्ये डबल मला जे मिळालं ते म्हणजे दोन हिरो. सो तो जो एक्सपिरियन्स होता ना, खूप छान असा एक्सपिरियन्स होता. आणि अं, यांच्यासोबत काम करायला तर मजा आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, महिमा जी माझी फ्रेंड दाखवली आहे थ्रू आउट, ती माझ्यासोबतच आहे आणि तिने कधीही माझी साथ सोडली नाही आहे. सो खूप छान असा एक्सपिरियन्स होता माझा पहिला. सो मला असं वाटतं की जे काही मेहनत घेतली ते नक्कीच प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
नक्कीच पोहोचेल. तू काय सांगशील?
अ, पहिलं तर या सिनेमासाठी तुम्ही आ- आज जी गर्दी बघितली त्याचा एकत्रितपणा हा खूप मोठा पॉइंट आहे. म्हणजे सगळ्यांनी सांगितलं, चिन्मय सर जसं बोलले की स्टार्ट टू एंड अख्खी टीम उभी आहे. म्हणजे इथपर्यंत आजपर्यंत सगळ्यांनी तेवढेच कष्ट केलेत, सगळ्यांनी तेवढीच मेहनत घेतली आहे. म्हणजे छोटा रोल असू दे किंवा लीडचं कॅरेक्टर असू दे, एक सेकंदाचं जरी काम असलं तरी त्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे. म्हणजे त्यांनी हा विचार केला नाहीये की आपलं पात्र छोटं आहे तर आपण मेहनत कमी घ्यावी, आणि आजही ते इथे उपस्थित होते. या सगळ्यांची जी मेहनत आहे आणि एकत्रितपणा आहे, हे आज आमचं यश इथे आहे की आज आमचं म्युझिक लॉन्च आणि पोस्टर लॉन्च झालंय. आणि या सगळ्या कलाकारांसोबत काम करताना विजय, आदिती, चिन्मय सर, तानाजी, या सगळ्यांसोबत काम करताना खूप मजा आली. म्हणजे कधीच असं वाटलं नाही की आपण कुठल्या तरी एका अ, नवीन कलाकारांसोबत काम करतोय किंवा खूप मोठे कलाकार आहेत, त्यांनी कधी जाणवूनही दिलं नाही आपल्याला. तो सेटवरची जी मजा आहे ना ती फार वेगळी असते आणि ती परत म्हणजे असं असं वाटतं की हा एकत्रितपणा तो तेव्हा आठवतो. आता मेमरीज येत आहेत की अरे आपण सेटवर असं केलं होतं, हा वि- हा किस्सा झाला होता, म्हणजे असे खूप किस्से आहेत. तर अ, छान वाटलं सिनेमा बनवताना आणि अ, त्याच्यात काम करताना आणि संधी मिळाली तर अजून काय पाहिजे.
बेसिकली प्रत्येक चित्रपटाचा प्रवास हा वेगळाच असतो आणि अ, या चित्रपटाचा प्रवास माझ्यासाठी इंटरेस्टिंग होताच. त्याचं अ, आतापर्यंत ज्या काही भूमिका केल्या मी वेगवेगळ्या सिनेमांमधनं वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण मला या चित्रपटात एक ॲक्शन, एक डॅशिंग पर्सनॅलिटी अशी वाटली पाहिजे असं कॅरेक्टर मिळालं होतं. सो रघु नावातच बेसिकली थोडासा डॅशिंगपणा येतो. पहिले जेव्हा पोस्टर अनाऊन्स झालं होतं तेव्हा त्यातही एक टॅगलाईन आहे की रघु बोलला विषय संपला. तर बेसिकली तसंच ते डॅशिंग कॅरेक्टर आहे. अं, रघुचा प्रवास बेसिकली डॅशिंग कॅरेक्टर होतं. फिल्मसाठी मला बॉडी बनवायची होती, केस वाढवायचे होते, दाढी वाढवायची होती. सो एकंदरीत लुकच तसा होता. सो त्यासाठी अधिक मेहनत घ्यायला लागणार होती आणि कॅरेक्टरसाठी पण मेहनत घ्यायला लागणार होती. एकंदरीत सगळेच को आर्टिस्ट म्हणजे चांगले चांगले को आर्टिस्ट होते. चिन्मय होता माझ्या अपोजिट. दोन मित्रांची गोष्ट आहे तर मित्रांची केमिस्ट्री ती दिसली पाहिजे होती आणि चिन्मयसोबत मी फर्स्ट टाइम काम करतो, बट मी त्याचं काम आतापर्यंत खूप बघत आलेलो आहे. सो ते एक चॅलेंज होतं माझ्यासाठी, बट त्याने सगळ्यांना म्हणजे जेवढे आमचे बाकीचे जे आर्टिस्ट आहेत सगळ्यांना खूप सांभाळून घेतलं, खूप सांभाळून घेतलं त्याने. आणि सो मजा आली काम करायला, सगळ्यांनाच मजा आली खूप काम करायला.
अ, बरं, अ, पडद्यावरती तर आम्हाला तुमची केमिस्ट्री दिसते, बिहाइंड कॅमेरा तुमची केमिस्ट्री काय सांगाल त्याबद्दल? आणि तू नवकी आहेस तर तुला या तिघांनी, कारण आम्ही तिघांना ओळखतो, तुला किती त्रास दिला होता आणि यांची बॉन्डिंग कसं होतं, तू हे काय सांगशील?
बेसिकली ही कथा दोन फुलं आणि एक काट्याची आहे. ही जरी नवखी असली तरी असं अजिबात नव्हतं, अत्यंत आगाऊ आहे, कारण तिला प्रश्न खूप पडतात. ती प्रत्येकाला प्रश्न विचारायची, हे कसं करायचं, हे असंच का बरं करायचं. हे चांगलं पण आहे ऍक्टर म्हणून, आणि ते को-स्टारसाठी त्या त्यावेळेस कधी कधी वैतागवान पण असू शकतं, कारण लॉकडाऊन, त्यात कधी कधी उन्हाळा, त्याच्यामध्ये हिचे प्रश्न, असं म्हटल्यानंतर आदिती हा त्रासाचा विषय असू शकत होता. पण तिने जे काही कष्ट घेतलेत आणि आम्हाला हा जो काही सो कॉल्ड गोड त्रास दिलेला आहे त्याचाच हा रिझल्ट आहे की ती इतकी छान दिसली. त्याचं कॅरेक्टर जे आहे ते त्याने खूप छान निभावून नेलेलं आहे. बाकी आम्ही तर मस्त म्हणजे आमच्या स्पेसमध्ये होतो, पण आम्ही असं अरे तू माझा भाऊ और तू माझी हिरोईन मैत्रीण असं म्हणून गळ्यात पडणं वगैरे असं कधी झालं नाही आमच्यामध्ये. पण तरीही आम्हाला एकमेकांसुद्धा आपुलकी वाटत होती. का बरं ती मला माहीत नाही. बेसिकली सगळे खूप चांगले माणसं असल्यामुळे तसं असू शकतं. म्हणजे असं कधीच वाटलं नाही की विजयचं काम चांगलं होऊ नये किंवा असं काय, असं वाटलं की खूप मस्त करतोय हा, आणि ते पॉझिटिव्ह वाईब्स हे आधीपासून होते. याचं कारण आमचे आशिष मडके सर आणि आमचे प्रोड्युसर जे आहेत ते दोघं एकदम भाबडे माणसं असे म्हणून त्यांचा भाबडेपणा त्यांनी या सेटवर पसरवलेला होता, त्यामुळे हा इनोसन्स जो तो वर्क झाला आणि त्यामुळे आमचं बॉन्डिंग पण खूप छान आहे.
जरी आम्ही भेटत नसलो, फारसं बोलत नसलो, तरी पण एकमेकांच्याबद्दल आम्हाला आतून खूप चांगलं वाटतं. आणि कुठेच ते जेलसीचा प्रकार नाहीये, कुठे अरे हे खटकतंय याला असं का असं, असं अजिबात नाहीये. त्यामुळे हे डेस्टाईन्ड होतं, हे आमच्या नशिबात होतं, आम्हाला एकत्र काम करायचं होतं. आणि या फिल्मपासून मी दोन मैत्रिणी आणि एक मित्र जवळचा कमवलेलाच आहे.
नक्कीच चिन्मय, तुझ्या वाटेला आम्ही अतरंगी गाणी आलेली सुद्धा बघितलेत आणि याच्यामध्ये काही असं वेगळे अ, घडणार आहे का किंवा गाण्याबाबतीत असे काही किस्से आहेत का?
नाही, याच्यामध्ये मी कृतीने अतरंगीपणा केलेला नाहीये. म्हणजे <laughs> म्हणजे याच्यामध्ये मी हिरोईनला टच पण टच पण नाही केलेला. पण याच्यामध्ये कॅरेक्टर वाईज अतरंगीपणा आहे. म्हणजे माणसाची जो दोन रूपं असतात की स्वार्थाचा जेव्हा प्र-, प्रश्न येतो तेव्हा माणसं बदलतात आणि मग मैत्रीत राजकारण सुरू होतं. तशा प्रकारचा जो आतला राजकारणी अतरंगीपणा आहे तो मात्र इथे मला करायला मिळाला आहे.
अ, बरं, बरेच वर्ष आधी ही फिल्म शूट झालेली आहे आणि आता खूप वर्षानंतर,
बरेच वर्ष आधी असं नाही म्हणणार, दोन अडीच वर्ष होऊन गेले.
अच्छा, दोन अडीच वर्ष तेव्हा आधी आणि तुम्ही कदाचित नवखे असाल एकमेकांसाठी, सो तेव्हापासून आतापर्यंत तुमच्यात काही बदल झालेत का? एकमेकांबद्दल सांगायचंय की किती बदललेत आजपर्यंत?
नाही, मला तरी असं वाटत नाही की कोणी बदललेलं आहे, अजिबात नाही कोणी बदललेलं. तानाजी पण तसाच आहे, तो खरा अतरंगी आहे. <laughs> त्यामुळे कोणीच बदललेलं नाही आणि सगळे तसेच आहेत. आणि मला पूर्ण माहिती आहे, याची मला पूर्णपणे खात्री आहे की हा चित्रपट या आमच्या इथे चालल्यानंतर सुद्धा कोणीही बदलणार नाही, कारण ही माणसं खूप चांगली आहेत.
सगळे ॲग्री करतात? Okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
हा आपला सिनेमा आहे, आपल्याकडे बनलेला सिनेमा आहे, आपल्या माणसांचा सिनेमा आहे, तो बघणं हे आपलं कर्तव्य आहेच आहे. कारण भले तुम्ही वोटिंग करू नका, पण या चित्रपटासाठी सेटिंग नक्की करा आणि प्लीज चित्रपट बघा, तुमचा अपेक्षा भंग होणार नाही आणि आपला मराठी सिनेमा हा उंचच उंच जाईल. Thank you so much.